आवडे देवासे तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. आता महाराज अभंगाची सुरुवातच कशी आहे? आवडे देवासे तो ऐका प्रकार. तर महाराज आवड या शब्दाचा जर आपण विचार केला तर प्रत्येक माणसाची किंवा प्रत्येक जीवाची ही आवड निवड ही वेगळी आहे महाराज. आता लहान लेकराची आवड वेगळीच आहे महाराज, पुरुषांची आवड वेगळीच, स्त्रियांची आवड वेगळीच, संतांची आवड वेगळीच आणि माझ्या देवांची आवड वेगळीच. आता लहान लेकराला काय आवडतं? रस्त्याने चालले की महाराज नीट चालणार नाही, बरोबर की नाही? मंदिरामध्ये गेले देवाचं दर्शन त्यांना घेणं देणं नाही, फक्त घंटा ठाण ठाण वाजला पाहिजे बस. अशा खोड्या करायला लहान लेकराला आवडतात महाराज. आपलीच लहान लेकरं खोड्या करतात असं नाही महाराज, साक्षात विश्वाच्या मालकाने जेव्हा कृष्ण अवतार घेतला महाराज त्यावेळेस सुद्धा खोड्या केल्याच ना. म्हणून तर महाराजांना म्हणावं लागलं काय, खोड्या नको करू माझे बाबा, हो, खोड्या नको करू माझे बाबा. तर महाराज सांगायचं एकच की लहान मुलांची आवड कशी आहे, वेगळी आहे. आता पुरुषाला काय आवडतं महाराज? चातुर्य शौर्याच्या गोष्टी आवडतात महाराज. आता चातुर्य शौर्य म्हणतात कशाला? ह्याला म्हणतात का फाडून टाकील, ह्याला म्हणतात का कापून टाकील. कुठं? फक्त चौकात. घरी आले की म्याव. हा, ह्याला चातुर्य शौर्य म्हणत नाही दादा. मग पुरुष मंडळांची आवड काय? कडक टोपी, कडक धोतर, कडक नेहरू. पुरुष मंडळ आवडतं ना? ही पुरुष मंडळांची आवड आहे.
त्याची करी हव संसारी, हो, त्याची करी हव संसारी.
वा, खूप सुंदर. हा काय महाराज कीर्तनला गेल्यावर असे गायनाचार्य पाहायला मिळतात. आपण म्हणावं रंगाने नाचत गुलगुला बोलत आणि रंगाने नाचत. मागालच्या गायनाचार्याने म्हणावा रंगाने नाचत आणि गोंगुला बोलत. असं काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी होतं महाराज. महाराजांनी खूप सुंदर प्रमाण दिलं. तर आपला महत्त्वाचा मुद्दा कुठं होता? पुरुष मंडळांना कडक टोपी, कडक नेहरू, कडक धोतर. आता महिला मंडळांना काय आवडतं?
झोपल्या काय महिला मंडळ? तुम्हाला काय आवडतं? संक्रांतीला साडी आवडते का नाही? नवऱ्याला मागून हट्टानं साडी घेतात का नाही महिला मंडळ? गळ्याची शपथ घेऊन सांगा बरं, घेत नाही? नथ नसली तर महाराज नथ सुद्धा मागून घेतात. म्हणजे महिला मंडळाला काय आवडतं? सोनं आवडतं का नाही? हा, मग संक्रांतीला मस्त शृंगार करायचा महाराज. मग एकामेकीला संक्रांतीला ओवाळायला जाणार, बरोबर की नाही? ओवाळताना महाराज त्यांचं लक्ष कुंकवाकडं नसतं, तिचं कसलं घंटन आहे बघ ना, हा ना? म्हणजे सांगायचं महाराज, विनोदाचा भाग सोडून द्या, सांगायचं एकच महाराज की महिला मंडळांना काय आवडतं? सोनं आवडतं महाराज. संतांना काय आवडतं? माझी जीवीची आवडी, माझ्या जीवीची आवडी, पंढरपुरा नेला गुढी, पांडुरंगी मना रंगले, पांडुरंगी मना रंगले. संतांची आवड आहे महाराज. तर माझ्या देवाला काय आवडतं वा? आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. तर माझ्या भगवान परमात्माला काय आवडतं? तर रात्रंदिवस नामचिंतन आवडतं महाराज. तर महाराज तुम्ही म्हणता आम्ही भगवान परमात्म्याचं नाम घेऊ, परंतु भगवान परमात्म्याचं नाम घेतल्याच्या नंतर काय होतं बरं? तर सांगेन मी तुम्हाला एका. वृंदावन पशी महाराज आग्रा नावाचा किल्ला आहे आणि तिथे जोधा अकबर ही पती पत्नी राहत होती महाराज. मागं सिरियल पण निघलं होतं महाराज, जोधा अकबर, बरोबर ना? तर महाराज जोधा ही कृष्ण भक्त होती महाराज आणि तिला संतान नव्हती महाराज, म्हणून तिने एक मुलगी असं सांभाळत होती महाराज. ती मुलगी 7 वर्षाची होती महाराज. ती मुलगी हळूहळू मोठी होऊ लागली महाराज. एक वेळेस जोधेच्या कक्षेमध्ये गेली महाराज. कोण? ती 7 वर्षाची मुलगी. आणि तिने मस्त महाराज सुंदर असा शृंगार केला, गोपी ड्रेस महाराज घातला आणि वरच्या मजल्यावर गेली महाराज. गेल्याच्या नंतर महाराज एका छिद्रातून पाहत होती की जिथपर्यंत तिची नजर जाईल महाराज तिथपर्यंत ती पाहत होती आणि कृष्ण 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 असं भगवान परमात्म्याचं नाम घेत होती. त्यावेळेस तिला भगवान श्रीकृष्णाचं साक्षात महाराज दर्शन झालं आणि जोधेला खूप आनंद झाला. आणि जोधा ती 7 वर्षाची मुलगी महाराज खाली हसत आली महाराज. जोधेने विचारलं, तुझ्या आनंदाचं कारण मला पण सांग ना. त्यावेळेस जोधा म्हणली, अगं तू महिनाभर झालं खाली जातेस वर जातेस, सुंदर असा शृंगार करतेस, वर गेलीस की खाली हसत येतेस, कोण्या पोराला पाहतेस का, असा संशय घ्यावा तर महाराज मुलगी 7 वर्षाची. आणि पाहायला गेलं महाराज तर 7 वर्षाचा जीव हा महाराज त्याला काम क्रोध मोह किंवा तो जीव निष्पाप असतो महाराज, कोणत्याही प्रकारची वासना नसते महाराज. असा संशय घ्यावा तर 7 वर्षाची मुलगी आहे. ज्योतीने विचारलं, बाळा कुठे जातेस तू वर? त्यावेळेस त्या मुलीने सांगितलं, आई तुला विश्वास बसणार नाही ग, मी ती भगवान परमात्म्याला पाहायला जाते आणि मी त्या छिद्रातून पाहते आणि मला त्या भगवान परमात्म्याचं दर्शन होते. त्यावेळेस महाराज ज्योतीला सुद्धा आश्चर्य वाटलं. मग ज्योता पण महाराज कृष्ण भक्त होती. ती म्हटली की बाळा मला पण दर्शन करायचंय, चल ना. त्यावेळेस ती 7 वर्षाची मुलगी म्हटली, आई तो बाजरीचा भाजीपाला नाही ग, त्याला भावच लागतो. तुकडोजी महाराज सुद्धा म्हणतात ना, काय मनी नाही भाव मनी देवा मला पाव, मनी नाही भाव मनी देवा मला पाव, देव अशान पावायचा नाही रे, देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा, देव बाजारचा, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. ती 7 वर्षाची मुलगी म्हटली, आई तुला भावाचा दिवा अंतकरणामध्ये पेटवावा लागेल, त्याच वेळेस ते भगवान परमात्म्याचं दर्शन होईल. त्यावेळेस ती मुलगी आणि जोधेनं महाराज सुंदर असा शृंगार केला महाराज. जोधा आणि ती 7 वर्षाची मुलगी महाराज वरच्या मजल्यावर गेली आणि त्या छिद्रातून पाहू लागली. त्यावेळेस 7 वर्षाची मुलगी म्हटली, आई जोपर्यंत तुझे नेत्र लांब जातील तोपर्यंत फक्त तुझ्या ओठावर कृष्ण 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 असं भगवान परमात्म्याचं नामस्मरण कर आई, तुला शेवटच्या श्वासाला किंवा तुला नंतर भगवान परमात्म्याचं दर्शन होईल. त्यावेळेस जोधा महाराज कृष्ण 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 असं महाराज भगवान परमात्म्याचं नामस्मरण करते. त्या 7 वर्षाच्या मुलीला दर्शन झालं. ती मुलगी म्हटली, आई मला भगवान परमात्मा दिसला ग. त्यावेळेस ती जोधा म्हटली, बाळा मला काय देव दिसत नाही ग. त्यावेळेस ती म्हटली, जोधा म्हटली, मला देव दिसला नाही पण मला कृष्णाची बासुरी ऐकायला भेटली बघ. किंवा कृष्णाच्या बासुरीचा जो सूर आहे तो माझ्या कानावर पडतोय. दोघे महाराज आनंदाने खाली आला. अकबर राजाने विचारलं, जोधे क्या खूप सुरस लागली हो, किती सुंदर दिसतेस ग. त्यावेळेस जोधा म्हटले, हा शृंगार मी केला नाही तर हा शृंगार ह्या 7 वर्षाच्या मुलीने माझा केला आहे. दृष्टांत संपण्याची वेळ आली, सगळा सार महाराज शेवटला आहे दृष्टांताचा. त्यावेळेस जोधेने सांगितलं की या 7 वर्षाच्या मुलीनं माझा शृंगार केला आहे. त्यावेळेस अकबर राजाने महाराज त्या 7 वर्षाच्या मुलीकडे पाहिलं आणि त्याच्या मनामध्ये महाराज पाप आलं. त्याच्या शरीराचा महाराज दोह होऊ लागला महाराज. त्यावेळेस अनेक वैद्य औषधं आणले महाराज, परंतु काही उपचार झाला नाही महाराज. अनेक उपचार पाहिले परंतु काही फरक पडला नाही. मग वृंदावनमध्ये राहणारे सूरदास महाराजांना बोलवण्यात आलं. कुणाला? सूरदास महाराजांना. सूरदास महाराज आले महाराज, त्या 7 वर्षाच्या मुलीनं पाहिलं महाराज. त्यावेळेस सूरदास महाराजांनी पाहिलं त्या मुलीला आणि म्हणतात, अगं ललिते, तू इकडं काय करतेस? काय ललिता? ललिता म्हणजे महाराज राधा राणीच्या सख्यापैकी एक सखी होती महाराज ललिता. आणि सूरदास महाराजांना ती 7 वर्षाची मुलगी म्हणू लागली, उद्धवजी आप यहाँ क्या कर रहे हो, तुम्ही इथं काय करता? सूरदास महाराज हे गत जन्मामध्ये उद्धवजी होते महाराज. दृष्टांत संपला, सांगायचं एकच महाराज, त्या 7 वर्षाच्या मुलीसोबत जोधेनं थोडं महाराज नामस्मरण केलं तर कलियुगामध्ये भगवान श्रीकृष्णाची बासुरी महाराज कानावर पडली. मग मला सांगा दादा, तुम्ही जर भगवान परमात्माचं नामस्मरण केलं तर तुम्हाला भगवान परमात्मा का भेटणार नाही?
कलियुग माझे करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन, ओ कलियुग माझे करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन.
कलियुगा माझी करावी कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. सांगायचे महाराज एकच, तुम्ही जर भगवान परमात्म्याचं नामचिंतन केलं महाराज तर तुमचा भगवान परमात्मा कल्याण तर करेच, परंतु महाराज शेवटच्या श्वासाला महाराज तुम्हाला भगवान परमात्म्याचं काय होईल? दर्शन होईल. महिला मंडळ, तुम्ही जर तुमचा मालक महाराज घराच्या बाहेर निघाला, फक्त त्याला एकदा म्हणा, मालक तुम्ही फक्त एकदा नारायण म्हणा ना. काय? फक्त एकदा नारायण म्हणा. तुमचे मालक महाराज 2, 4, 6, 8 वेळेस महाराज रागवतील, रागात म्हणतील नारायण, परंतु त्याचा फायदा महाराज निश्चित होईल महाराज.
सांगायचे महाराज एकच, तुम्ही जर भगवान परमात्म्याचं नामस्मरण केलं तर तुमच्यावर कितीही मोठं संकट आलं त्या संकटाचं तर निरसन होईलच महाराज. परंतु या कलियुगामध्ये महाराज श्रेष्ठ काय असेल तर फक्त महाराज ते हरिकीर्तन आहे आणि भगवान परमात्म्याचं नामस्मरण आहे. तर काही माणसं म्हणतील महाराज आम्ही भगवान परमात्म्याचं नामस्मरण घेऊ, आमच्याकडं भरपूर वेळ आहे किंवा आमच्याकडं भरपूर आयुष्य पडलं आहे. परंतु नाही महाराज, संत ठिकठिकाणी आपल्याला जागा करतात. काय? उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीला, भावे चरणी रे बाबा, चुकवा जन्माचा. माऊली सुद्धा म्हणतात काय हरिपाठामध्ये, तुम्ही फक्त एकदा नारायण म्हणा, ते पण मनाभावापासून. हरिपाठामध्ये सांगतात ना, नारायण हरी उच्चारण वाचा, ते ते कळी काळाचा री नाही, ते ते कळी काळाचा री नाही, ते ते कळी काळाचा री नाही. फक्त एकदा नारायण म्हणा, ते पण मनाभावापासून. संतांनी ठिकठिकाणी सावध केले की बाबा तुमचं आयुष्य जात आहे, मग तुम्ही काय करा, सावध होऊन.
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हाला भजारे विठ्ठला.
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. कबीरदास महाराजांचा दोहा सुद्धा आहे महाराज, कोणता? एक ना एक दिन बदलना पडेगा, एक ना एक दिन बदलना पडेगा, इतना मासूम हो जाएगा तू, इतना मजबूर हो जाएगा तू, इतना मासूम हो जाएगा तू, इतना मजबूर हो जाएगा तू. काय ये जो मखमल का, ये जो मखमल का, ये जो पल का चोला है तेरा, एक पल में बदलना पड़ेगा, एक पल में बदलना पड़ेगा, एक पल में बदलना पड़ेगा. हे जाणार आहे, ह्याचा क्षणाचा सुद्धा भरोसा नाही. कशाचा?
क्षणभंगुर नाही भरवसा. वारे सावध सोडा मायाचा. काही नसे मग पडला वाचा. पुढील हुशार थोर आहे बलशाला. राम नाम स्मरावे, राम नाम स्मरावे.
क्षणभंगूर नाही भरवसा, फारे सावध सोडा माया आशा. सांगायचे महाराज एकच की संतांनी जागोजागी महाराज आपल्याला काय केले, सावध करा, सावध व्हा आणि क्षणाक्षणाला विचार करा. पण कोणता विचार करा?